मी प्रवीण अरविंद बोरसे, केंद्र संचालक, चारशे पाच ब म्हणजे जयहिंद हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयात या ठिकाणी कार्यरत आहे. आपल्या माझ्या ह्या सेंटरला किमान एक हजार पंच्याऐंशी विद्यार्थी प्रविष्ट आहेत. त्यातील पाचशे एकोणपन्नास विद्यार्थी ह्या केंद्राला आणि आम्हाला जे अटॅच केंद्र आहे जयहिंद सिनियर झेड बी पाटील महाविद्यालय अटॅच जे ज्युनियर कॉलेज तिथे पाचशे तेहतीस विद्यार्थी आहेत. आम्ही ह्यावर्षी माननीय जिल्हाधिकारी आणि मा माननीय विभागीय सचिव यांच्या आदेशान्वये कॉपीमुक्त नेहमीप्रमाणे जसं कॉपीमुक्त अभियान राबवलं जातं त्याप्रमाणे याही यंदाही आपण त्याच तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये कॉपीमुक्त अभियान राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यामध्ये आपण विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे गॅजेट्स अलाउड केलेले नाही, कोणताही मोबाईल फोन किंवा स्मार्ट वॉच आपण मध्ये नेऊ देत नाही. इव्हन आपण त्यांना पारदर्शक पॅडसुद्धा आणायची विनंती केलेली आहे. त्यानंतर पाण्याची देखील विद्यार्थ्यांसाठी व्यवस्थित व्यवस्था केलेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपण ठेवलेला आहे आणि आमचं संपूर्ण पर्यवेक्षक आणि बिल्डिंग कंडक्टर्स वगैरे हे या संपूर्ण अभियानाला चांगल्या प्रकारे साथ देतील याची मी आपणास ग्वाही देतो.
दहा मिनिटाची जी वेळ वाढवून देण्यात आली.
हां, विद्यार्थ्यांसाठी यावर्षी एक चांगला उपक्रम बोर्डाने केलेला आहे. तो म्हणजे विद्यार्थ्यांना पूर्वी अकरा ते दोन एवढा कालावधी असायचा तीन तासाच्या पेपरला, परंतु यावेळी तीन तास दहा मिनटं म्हणजे पेपर संपल्यानंतर दोन वाजता जो पूर्वी संपायचा तो आता दोन वाजून दहा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी एक बोनस अशी गोष्ट आहे.
ओके.